राज्यात महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज निवडणूक अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा देखील आजचा शेवटचा दिवस आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज सकाळपासूनच मनपा विभागीय कार्यालयामध्ये दाखल होत उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रत्येक ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्यात येत होते. मेन रोडवरील मनपाच्या पूर्व विभागीय कार्यालयात देखील मोठी गर्दी यावेळी झाल्याचं पाहायला मिळालं. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.